परभणी घटनेच्या निषेधार्थ फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने उद्या खोपोली शहर बंदचे आवाहन. परभणी येथे पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याने राज्यभर संतापाची लाट असून ठिकठिकाणी बंद आणि निदर्शने करून या प्रकरणात दोषी पोलिसांवर कारवाईची मागणी केली जात असून परभणी येथे घडलेल्या निंदनीय घटनेचा निषेध करण्यासाठी मंगळवारी खोपोली बंदचे आवाहन करण्यात आले आहे. परभणी येथे संविधानाचा अपमान झाल्याची घटना समोर आल्याने उद्रेक झाला आणि भीम अनुयायी रस्त्यावर उतरले. जमाव आक्रमक झाल्याने पोलिसांनी कारवाई करत अटकसत्र राबवले. कायद्याचं शिक्षण घेत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी बेदम मारहाण केल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप असून या प्रकरणी दोषी असलेल्या पोलिसांवर कारवाईची मागणी होत आहे.
आणि आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या खोपोलीवारांनाच आपल्याला विनंती करतो की आपण सर्व उद्या युवक, महिला, कुठल्याही गट तट पक्षाचा विचाराचा कुठल्याही याचा बाजूला ठेवून आंबेडकर विचारधारा आणि संविधानासाठी आपण सर्वांनी उद्या रस्त्यावरती उतरण्यासाठी सकाळी 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापाशी बहुसंख्य संख्येने उपस्थित राहा. जय भीम, जय संविधान.
त्या आपल्या निषेध मोर्चासाठी आम्ही खोपोली खालापूर तालुक्यातील सर्व बहुजन समाजाला, आंबेडकरी यांना आवाहन केलेलं आहे. उद्या बहुसंख्येने त्या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहा. आपल्याला महाराष्ट्र शासनाने या अन्याय करणाऱ्या परभणीच्या पोलीस प्रशासनाच्या विरोधात हा खऱ्या अर्थाने मोर्चा आहे आणि ह्या मोर्चातून आम्हाला महाराष्ट्र शासनाकडे आमची मागणी आहे की त्या ठिकाणी परभणी पोलीस अधीक्षक आणि त्या ठिकाणी मारहाण करणारे, लाठीचार्ज करणारे जे पोलीस आहेत त्या सर्वांवर कठोरात कठोर शिक्षा त्यांना व्हावी, त्यांना सस्पेंड करावं आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी आणि त्यांच्यावर कोर्टामध्ये केस चालून, खटला चालून त्यांना शिक्षा द्यावी, ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
येथे संविधानाचा जो अवमान झालेला आहे त्या अवमानाच्या निषेधार्थ तसेच एका भीम सैनिकाची जी हत्या झालेली आहे त्या हत्येच्या निषेधार्थ उद्या खोपोलीतील सर्व माता भगिनींनी एकत्र येणं, सर्व राजकीय मतभेद बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र येणं हे फार गरजेचं आहे, एवढी मी त्यांना विनंती करते.
जो आपल्या समाज बांधवावर एका जो अत्याचार झालेला आहे आणि ज्या प्रकारे एकदम म्हणजे इतकं विचित्र प्रमाणात मारहाण झालेली आहे, त्याचा निषेध करण्यासाठी माझ्या सर्व महिला भगिनींना मी हात जोडून विनंती करते की त्या महिलांनी आपल्याला उद्या ज्या मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे ते अत्यंत गरजेचं आहे. कारण संविधानाची विटंबना होणं हे चुकीचं आहे, कारण त्या संविधानाने महिलांसाठी खूप काही दिलेलं आहे आणि त्या संविधानाचा जर कोणी विटंबना करत असेल तर त्या ह्यांना आपल्याला काहीतरी धडा शिकवला पाहिजे. या माध्यमातून मी माझ्या सर्व महिला भगिनींना विनंती करते, हात जोडून विनंती करते की उद्या जो मोर्चा निघणार आहे त्या मोर्चाला आपण सगळ्या महिलांनी जितकी उपस्थिती दाखवता येईल तितकी दाखवून आपल्या ज्या संविधानावर किंवा आपल्या महिलांवर एक प्रकारचा अत्याचार झाल्यासारखं झालेला आहे तर तो निषेध करण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावं ही मी नम्रपणे विनंती करते सगळ्या महिला भगिनी.
पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याने राज्यभर संतापाची लाट आहे. ठिकठिकाणी बंद आणि निदर्शने करून या प्रकरणात दोषी असलेल्या पोलिसांवर कारवाईची मागणी केली जात आहे. या निंदनीय घटनेचा निषेध करण्यासाठी फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने मंगळवारी खोपोली बंदचे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.